खरं तर हा एक आभार दौरा आहे. तुम्ही सगळ्यांनी खूप चांगलं काम केलं आणि त्याच्यामुळं आज सुप्रियाताई आपले निवडून आले. सगळ्यांना वाटत होतं की खरं तर गंगारामचं विशेष कौतुक केलं पाहिजे, म्हणजे त्याच्याकडे बघून कोणाला वाटणार नाही की हा एवढ्या सगळ्या मोठ्या मोठ्या कार्यकर्त्यांना अंगावर घेईल, पण ते त्यांनी केलं आणि सगळ्यांना त्यांनी तोंड दिलं. तो खरं तर भिडला नाही तर पळशीमध्ये आपल्याकडे कार्यकर्ता नव्हता. हा मामा, हा पळशीमध्ये कार्यकर्ता आपल्याकडे नव्हता.
हे बरोबर आहे.
हा पुढं आला, त्याची सगळी टीम, तो आणि त्याचे सगळे मित्र सहकारी, त्याचे इथले कार्यकर्ते सगळेच तुम्ही पण पुढाकार घेतला, हे महत्वाचं असतं. तेव्हा कोणच आपल्याकडे नव्हतं, तेव्हा हे कार्यकर्ते आपल्याकडे आले आणि पुढे जाऊन पण हे चांगलं काम करतील ह्याची मला अपेक्षा आहे, खात्री आहे. असंच तुम्ही सगळे काम पुढं तुम्ही करत राहा. मी आता इथं तुमच्या यात्रेला पण आलेलो, परवा ह्याच्या घरातलं लग्न होतं, तिथं पण बरेच मंडळी तिथं भेटली. इथून पुढेही मी येत राहणार आहे. आता तुमचे जर काही प्रश्न असतील, एक तर बेरोजगारी बारामतीत, फक्त पळशी नाही, बारामतीत खूप मोठ्या प्रमाणात वाढली. पाण्याचा प्रश्न तर आहेच, पुरंदर योजनेचं पाणी ते मी साहेबांना, म्हणजे तुमच्या गावाचा प्रश्न नाही, आज दोन तीन गावांनी हा मुद्दा मांडलाय. साहेबांना आता जाऊन भेटणार आहे, त्यांना मी सांगते योजना आणली साहेबांनी मुख्यमंत्री असताना, नंतर कोणी काही केलं नाही हे पण विसरू नका. आणली साहेबांनी. आणि अजून जर काय पाहिजे असेल, म्हणजे एखादी पाईपलाईन जर राहिली असेल किंवा जर एखादा हा हा अजून अजून
वाढवावं लागतं. गाव इतर गाव समाविष्ट
नाही ना,
अजून इतर गावं आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायची असतील, कुठली कुठली गावं घ्यायची ते आपण साहेबांना मामा आपण जाऊ भेटू बोलू त्यांच्याशी, नक्की ते आपल्याला मदत करतील.
आलो मी घरी हा,
पण ह्याच्यासाठी आपली सत्ता महत्वाची.
बर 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 चालतं.
महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता पाहिजे, आपल्या विचाराचे तिथं आमदार पाहिजे.
हा हा हा
जेव्हा ते होईल मग आपण हक्काने ती कामं आपण करू शकतो करू शकतो.
आहे ना, बरोबर आहे ना.
आपलं पुरंदर उपसा योजना असेल किंवा आपली जानाई सिरसाई असेल, हे सगळे जे पाण्याचे जे स्कीम आहेत ते साहेब मुख्यमंत्री असताना ते इथं बारामतीमध्ये घेऊन आले आणि ते करण्यासारखं नव्हतं.
हा हा हा, जाऊ जाऊ पडेल ना गाडी.
सगळ्या अख्ख्या कॅबिनेटने विरोध केलेला, कारण खर्च खूप झाला पुरंदर उपसा आणि जानाई सिरसाईला, तरी पण साहेबांनी ते केलं.
जाणार.
का? कारण त्यांच्याकडे तो अधिकार होता, ते मुख्यमंत्री होते आणि बारामतीसाठी काहीतरी करायचंय, तालुक्यासाठी काहीतरी करायचंय, त्याच्यामुळे त्यांनी ते खरं तर केलं. बाकीच्यांना हाणून पाडलं आणि मग आपल्याला इथं पाणी आलं. जर ते केलं नसतं साहेबांनी तर काय परिस्थिती असते, हा पण विचार केला पाहिजे.